नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात वादळाचा जोर वाढत आहे. तर या वादळामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर देखील ढगफुटी सदृश पाऊस काही जिल्ह्यात, काही जिल्ह्यात मुसळधार ते अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर अजून वाढतोय. 27, 28, 29 ऑगस्ट 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी काही भागात, काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले दमट आणि उष्ण वारे हे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र हे भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे सरकणार असून या वादळाचा परिणाम भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रात देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती अतिवृष्टीसारखी असून काही भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस देखील बघायला मिळणार आहे. 27, 28, 29 ऑगस्ट 2025 या तारखेचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया, जिल्ह्यानुसार आणि तालुक्यानुसार जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर पुढील 3 दिवसामध्ये दक्षिण भारताकडे किनारपट्टीकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. जसे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या दक्षिण पूर्व भागामध्ये जोर कमी राहील, हलका पाऊस राहील. कर्नाटक राज्यातही बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशाच्या उत्तर पूर्व भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज असून इतरत्र मध्यम पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्वेकडे पावसाचा जोर वाढलेला असून विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून जगदलपूरच्या भागात आणि आसपासच्या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. भुवनेश्वर, कांतामाल, रायपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. कमी पावसाची शक्यताही राऊरकेला, धनबाद, कोलकाता आणि भागलपूर, कोरबा या भागामध्ये हलका मध्यम पाऊस आणि वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे बहुतांश ठिकाणी या पावसाचा अंदाज असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा पुढील 3 दिवसामध्ये सोनापूर, शिरपूर, खेडगाव मुसळधार स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड या भागातही तुफान पावसाचा अंदाज आहे. वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. भाटाडी, मोरली, कुटवाडा तसेच भद्रावती, वरोरा, चरबकी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चामर, शिगोर, अष्टी, मलचेरा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजनोर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच धनोरा, मुरमगावला जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली तसेच मूलसावली, वलनी, सिंदवाई, राजुरीलाही तुफान पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचक, अलमोरी तसेच तुलमाल, किमटी मेदा, देसिंग, दिघोरी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा आणि मार्कासा, आमगाव चौकी, चिंचघरलाही जोरदार स्वरूपात राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, संग्रणीला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी आणि साखरीटोळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आमगाव, लांजीला जोरदार स्वरूपात राहील. तिरोडा, चांगझरी, गोंदिया मध्यम स्वरूपात असून तुमसर आणि गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याचा लगतचा परिसर दिघोरी, किमटे मेदा, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी इकडे तुफान पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे घोटी, वनेरा, कामठी, पारशिवनी, वाघोली, बार्शी, मौदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी मध्यम स्वरूपात येईल. बुरकोकडे दितवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोडाली, धामणा, डोरली, कमेश्वर, कटल जोरदार पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावरनेर, बडेगाव, विश्वा जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे नरखेड, पांढुर्णा, संसरला मध्यम स्वरूपात राहील. वरूर, काठी, दुर्गवाडा, जळखेडा तसेच लगेच तळेगाव, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, चांदूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे नेरला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ, लाटकेट, धारवा, जामोडा, कलाम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. इनापूर, मागाव, मावरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, धनोरा, निमगोडा, लिदाबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील.
वणी कार्यालय जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, तुळजापूर, पुरी, कोकाटे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरवी, वडोणा, लाटगडलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, मोर्शी, अचलपूर मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चालदाणेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला जिल्ह्याकडे आणि अमरावती जिल्ह्याचा काही परिसर, दर्यापूर, मूर्तिजापूर मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. अंद्रुणा, पात्रुडा, तेलोरा, अकोट, हिरवाखेड, आमवारा, जळगाव, जामोद, मांजराखेड तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याकडे उत्तर भागामध्ये मुक्ताईनगर, मलकापूर, दिघी, बोर्ड, जामनेर मध्यम स्वरूपात राहील. अडोल बुद्रुक, दासराखेड आणि लगतच परिसर, खामगाव, शेवगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेडा, बुलढाणा, खेलवट, चिखली मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोणगाव, बहापूर, रिसोड, लोणी लोणार, बीबी मेहकर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सापतगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील 3 दिवसामध्ये वाशिम जिल्ह्यात पावसाचा अंदाज वाशिम, रिठाड, मालेगाव, परतूर, मडसूल या भागात जोरदार स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जनाखेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंध, कळमनुरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. इनापूर, महागाव, जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड वाघाला मुखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशिला जोरदार स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे देगलूर, रुद्रलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. हणेगाव, जाकाल, अरुंदा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मुरकी, हाणेगाव तसेच अचोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भाटंजी, किल्लारी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीअनंतपाल, लातूर रोड, उणजूक, जळकोटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोकडा, रेणापूर, लातूर, घाटेगाव, मुरुड तसेच पेठ, कोंड, औसा, किंतोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे पावसाचा अंदाज हा नलदुर्ग, होटी, मुरम, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, वडगरी, आलूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वैरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेमली, पेठ, येडशीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, मानसा, तारखेडभूम, पातुरकर्णा जोरदार पावसाचा अंदाज राहील.
यलम, चौसाळा, धारूरखेडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसावगाव, अहमदपूर जोरदार पावसाचा अंदाज बीड जिल्ह्याकडे राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूल, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, यलम, चौसाळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, अंबड जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुलपांगरी, तारगाव, जालना, बदनापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, जाफराबाद, सिल्लोड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आसपासचा परिसर हलका पाऊस राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, बक्तापूर जोरदार स्वरूपात राहील. पैठण, दहेगावने या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. फुलंब्री, विरामगाव, पिशोरलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगुप्पा, देवगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगवन तसेच मालगाव, नांद्राणे आणि ममदापूर, बारामलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा इकडे जोरदार जास्त राहील, जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर, बोर्डला मध्यम हलका राहील. जळगाव, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाही मध्यम हलका राहील. फैजपूर, यावल, पाली स्टेशनला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि धुळे जिल्ह्याकडे सत्रसेन, वाजीपूर, बालवाडी मध्यम स्वरूपात राहील. बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, चिमटा आणि नांद्राणे मध्यम हलका राहील. आणि दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाजा कापडणे, धुळे, अंजंग, अरबी, बोकरूट, कुसुंबे, चिंचवड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. साक्री, बॅट, चिंचगेट, ताहाराबाद, नामपूर हलका राहील. आणि तसेच नवापूर, अंमली, कोकसाने, विसरवाडी, बोरचकला मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार, खरपाली, शहादा, रनाला तसेच तलोडा, अक्कलकुवा मध्यम पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा निमशेवडी, अंजंग, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, मेवंबे, चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळवण, ओझर, चांदवड, वणी, डोडांबे, झोपूल तसेच लासलगाव, पाटोदा या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, निमगाव, सिन्नर, मंजूर, सिन्नर, पांढुर्ली तसेच तिरडे, डुबरे, नांदूर शिंगोटे, समशेरपूर या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. तसेच इगतपुरी, मुनगाववाडी, बारे, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, खर्डी, बैशाला, गोडमाल या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलबीक आणि तसेच शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वसई विरार, सफाले, पालघर, वनगाव, कासा, कुरुड, मान्नर इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भिवंडी, कल्याण, डोंबिवली, मुंबई, नवी मुंबई, नरेल, कर्जत, कुसर, मुंबई या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे.
आणि रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पिंजरीला मध्यम स्वरूपात राहील. पेंच, खोपोली, कमशेतलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज पश्चिम भागामध्ये कळवण, शिरगाव तसेच सौंदगड, नागोठाणा, रोहा, कलसीत, मुरुजिंजरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लवासा, जिटे, व्याहाले, टाला, इंदापूर, मुरुजिंजरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. केटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावला हलका राहील. दायरी, पुणे, लोणी कालभोर, वाघोली, आळंदी, चाकण, शिंदे मध्यम स्वरूपात राहील. शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर, मठ, कवठा इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मनसर, नारायणगाव, मज्जुनर, ओतूरलाही बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अकोला, संगमनेर मध्यम हलका राहील. आले आणि टाकळी ढोकेश्वर हे मध्यम स्वरूपात राहील. कवठे, पाबल, मलठण, भांबर्डे, शिरूर, नार्वे, कडेगाव, दौंड, लोणी काळभोर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये कडेगाव, दौंड, श्रीगोंदा, बिटकेवाडी, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडाष्टीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील आणि पारनेर, भालवानी, आले आणि हलका मध्यम राहील. अहिल्यानगर, गुडगाव, शिरोळ, माका, वडोलबर्वा, बनास, निवासा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्विलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून भिगवण, केटूर, भिगवण रोड, खोंडे, सेलसेस, परांडा, इंदापूर, वांगी, कुरुडवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि शेतपल, करकंब, अंगार, मोल, वडोला, तांदवाडी, तुळजापूर या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, जनमगोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच मंगळवेढा, मारवाडे, गेडी, चिंके जोरदार स्वरूपात राहील. आटपाडी, दिघाची, म्हसवड इकडे जोरदार स्वरूपात राहील. माहूत बुद्रुक, भालवानी, पंढरपूर, वेलापूर, अकलूज, माळशिरस जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराट शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. बारामती, लुसुंबे जोरदार स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, खंडाळा, केटवल्ले, लगतचा परिसर बघितला बोर, वाई मध्यम स्वरूपात राहील. सातारा जिल्ह्याकडे देवरा, मोल, निंदाल, देवडी, सातारा, कोरेगाव, पुसेवली, औंध, मायणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराज, कराड, कडेगाव, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, तासगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, जळकाटी, किरांगी मध्यम हलका राहील. दागलपूर, बिलर्जत, अडाली, तेलसंग इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगुप्पी, कुडाची, रायबग, किटकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. संकेश्वरा, चिकोडी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली या बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे.
मलकापूर कोकुडलाई मध्यम हलका पाऊस राहील आणि सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसोटपोट, चाकदेव, लोटे, चिपळूण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घोगरे, महाबळेश्वर, महाडवर्धन, गरिगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवर्धन, कलसीत, पाजपंढरी, दापोली, दहागाव, तसेच खेड, चाकदेव, लोटे, चिपळूणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. हेडवी, गुहागरला जोरदार स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज समशेरपूर, माकंचन, बेलकर, साखरपा जोरदार स्वरूपात राहील. नेरवा, रत्नागिरी, पूर्णगड, वडापेठ, राजापूर, पटण जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला जोरदार स्वरूपात राहील. वायगणी, पयुकासल, कडेगाव, पटेगाव, दिगळा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मापन, कुडल, सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिसर, चांदगड, रामगड इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. पारसेम, अल्रोणा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकोडे, रिओना या भागातील अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.